नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विजय देवकर यांचा सेवानिवृत्ती समारंभ उत्साहात संपन्न. श्रीमती शकुंतलाबाई बोर्डीकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील वरिष्ठ लिपिक श्री विजय देवकर यांच्या नियत वयामानानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्ती झाल्याने त्यांच्या सन्मानार्थ विशेष निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सुभाष कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक शिवाजी लिपणे व बोराडे सर उपस्थित होते. या समारंभात श्री देवकर यांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात प्राचार्य कदम यांनी आपल्या मनोगतातून देवकर यांची अठ्ठावीस वर्षाची निष्ठावंत सेवा व कार्यक्षमता यावर प्रकाश टाकला. त्यांचा मनमिळावू स्वभाव, कार्यालयीन टापटीपणा व वक्तशीरपणा विद्यालयासाठी प्रेरणादायी ठरला आहे, असे त्यांनी सांगितले. प्राध्यापक शिवाजी लिपणे यांनीही आपल्या भाषणात देवकर यांचा उल्लेखनीय कार्याचे कौतुक केले. या प्रसंगी प्राध्यापक जायभाय, प्राध्यापक काठोळे, प्राध्यापक सानप, प्राध्यापक सिरामे यांनीही मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश झाडे यांनी केले, तर आभार खंडागळे सर यांनी मानले. विद्यालय व महाविद्यालयातील बहुसंख्य विद्यार्थी व शिक्षक वर्ग यावेळी उपस्थित होते. विजय देवकर यांच्या सेवानिवृत्तीमुळे विद्यालयाला एक अनुभवी आणि निष्ठावंत सहकारी गमवावा लागला असला तरीही त्याच्या स्मृती व कार्य विद्यार्थ्यांच्या मनात कायम राहतील. Bureau report, Maharashtra Darpan twenty.